तर शाळेच्या बांधकामासाठी आपल्याकडं तर निधी अजून आलेला नाही, परंतु आपण काय करू, काही मी पैसे देतो आणि काही लोकवर्गणीतून पैसे गोळा करून आपण शाळेच्या त्या दोन खोल्या बांधून टाकू, बरोबर आहे? हां, हो, चालते साहेब, चालते. अरे बापरे, बोला मंडळी, बोला, काय सगळेजण गोळा झाले आज? सगळेजण गोळा नाही, बाकीचे अर्ध्याच्या वर माणसं बाहेर येत. हां, तुमच्या राज्यात हे काय चालू आहे सरपंच? अहो, काय चालू आहे म्हणजे आपली ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये एक नंबरवर ग्रामपंचायत आहे. आलं का लक्षात तुमच्या? स्वच्छतेच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, प्रगतीच्या बाबतीत, तंटामुक्तीच्या बाबतीत. हां, आता तुमच्या 2 नंबरमध्ये, 3 नंबरमध्ये, 1 नंबरमध्ये, पाच वार्ड जे आहेत त्या पाचही वार्डामध्ये पाणी एकदम एक नंबरवर पाणी चालू आहे. नळ योजना चांगली सुरळीत चालू आहे. त्याच्यानंतर नाल्यासुद्धा आपण उपसल्या, जागोजागी पथदिवे लावले आपण. हां, शाळेला रंगरंगोटी केली, शाळेला दोन संडास बांधून दिले आपण, बाथरूम बांधून दिली. आता दोन खोल्याचा प्रस्ताव टाकलेला आहे. जोपर्यंत तो प्रस्ताव मंजूर होत नाही तोपर्यंत घरातून पैसे घालून आपण ते बांधकाम करणार आहोत. अजून काय पाहिजे सांगा बरं? अजून काय पाहिजे म्हणजे? अहो, अजून बरंचसं पाहिजे ना. तुमच्या काय समस्या आहेत ते मला लिहून द्या. समस्या लिहून नाही, तुम्ही काय करा, एक ठराव घ्या, ठराव. हां, आणि त्या ठरावात आमचे मुद्दे मांडा. बापरे, डॉक्टर साहेब, काय ठराव आहे सांगा बरं तुमचा? नाही, लोकहिताचा ठराव आहे का? लोकहिताचा म्हणजे लोकांच्या कल्याणाचा ठराव आहे. मला सांगा, सरकारनं पुन्हा दारूवर आता दारूचे भाव वाढवले, मग सर्वसामान्यांना करायचं काय आणि पियायचं काय? हा, तुम्ही काय नाही, ठराव घ्या आणि तो ठराव तिकडे पाठवून द्या वर. दारूचे पैसे कमी करा म्हणा. इकडे एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि एकीकडे लाडक्या दाजीचे दारूचे भाव वाढवून दाजीच्या खिशाला कात्री लावायची. अहो डॉक्टर साहेब, आपण आपल्या ग्रामपंचायतीपुरतं बोला, वरचं काय सांगाव? आणि तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही चांगलं सांगायला पाहिजे, दारू पिऊ नका, दारूनं संसार मातीत जातात, दारूनं घरदार उद्ध्वस्त होते. आलं का लक्षात? कित्येक लोकांनी वावरं इकले, जमिनी इकल्या, घरदार इकले, रस्त्यावर आले, भिकेला लागले, लेकरबाळ रस्त्याने हिंडा लागले. आणि तुम्हीच असं सांगितल्यावर कसं व्हावं? अहो, मला सांगा, आपल्या गावात किती लोक दारू पितात, म्हणजे किती नुकसान आहे त्या लोकांचं? आलं का लक्षात तुमच्या? त्याच्यामुळे ते काहीच नाही, तुम्ही काय ठराव घ्या आणि ते ठराव मांडा. मग तुमची तर कमालच वाटायली. अहो, ग्रामपंचायत दारूबंदीसाठी ठराव घेत असते, दारू चालू करा किंवा दारूचे भाव वाढले म्हणून ठराव घेत नसते. आलं का लक्षात तुमच्या? विकास कामं करायची असतात. असे सगळे लोक जर दारू पिदाडे करून ठेवले तर गावाचा सत्यानाश होईल ना. हां, घरदार उद्ध्वस्त होतील. उद्या कोण आम्हाला निवडून देणार आहे चांगले कामं नाही केल्यावर? उलट मी तर सरकारचं अभिनंदन करेल की दारूचे भाव वाढवले. त्याच्यामुळं काय होईल माहिती आहे का? लोक दारू पिणार नाही तर किंवा कमी पितील. रोज मजुरी करतात लोक, कामधंदा करतात आणि उठले की संध्याकाळी मग ते सगळे पैसे दारूत घालतात. घरी लेकरा बाळाला काही नसते ना. हा, लेकर बाळ उपाशी. त्याच्यामुळं तुम्ही दारू पिऊ नका आणि ठराव फराव मी घेणार नाही. ठराव घेणार नाही म्हणजे? मग आम्हाला तुमच्याकडे पाहावं लागेल.
माझ्याकडे पाहा लागलं लागेल म्हणजे? नाही, मला मारता काय तुम्ही? नाही नाही, तुम्हाला मारत नाही आम्ही. नाही नाही, पण तुम्ही आता पुढच्या 5 वर पंचवार्षिकला पुढच्या आता निवडणुकीला उभे राहिले की तुम्हाला मतदानच देणार नाही आम्ही. हां, जे माणूस दारूवाल्याच्या बाजूनं बोलेल त्यालाच मतदान देऊ आम्ही. काय कमाल आहे बा. अहो, लोक दारू बंद करण्यासाठी अर्ज देतात, निवेदन देतात, उपोषणं करतात, रस्ता रोको करतात आणि तुम्ही दारूचे भाव वाढले म्हणून तुम्ही दारू चालू ठेवा म्हणून हे करता म्हणल्यावर कमाल वाटते मला तुमची. हा, अहो अशानं गाव मातीत जाईल. तरणी बांड लेकरं येतं, लेकराचे लग्न राहिले आणि तुम्हीच असं केल्यावर कसं होईल सांगा बरं? लेकराचे लग्न होणार नाही तर उद्या आपलं गाव व्यसनाधीन गाव म्हणून ओळखलं जाईल. ते काय नाही, तुम्ही मला निवडून नाही दिलं तरी चालेल, पण मी तसा ठराव घेणार नाही आणि तसा ठराव घेता बी येत नाही. अहो, ठराव घेतात नाही म्हणजे तुम्ही काहीतरी करा त्याच्यासाठी. इतके भाव वाढवून असतात का? नाही, 4-2 रुपयाने वाढले तर हरकत नाही, इतकाले भाव वाढवून असतात का? हा, बरं मी काय म्हणतो, दारू जर नाही पिली तर काय होते बरं? दारू प्यास लागते का? ते तुम्ही सरपंच बाकीचं सांगू नका. तुम्ही ठराव घ्यायले का नाही ते सांगा एकदा. हां, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने रस्ता रोको करतो. म्हणजे तुम्ही दारू पिदाळाला कमी समजू नका. आलं का लक्षात? दारूतून जो टॅक्स चालतो, टॅक्स येतो, ते काय कमी टॅक्स आहे का? म्हणजे आम्ही तर प्रत्येकजण टॅक्स भरणारे माणसं आहोत. हां, दारू पिदाड्या म्हणजे एक अर्थव्यवस्थेचा कणा आहे. काय बोलायले तुम्ही? दारू पिदाड्या म्हणजे अर्थव्यवस्थेचा कणा आहे. हा, तुम्ही सुशिक्षित लोक आहात सगळे. हा, सुशिक्षितांना जर असं म्हणल्यावर अडाण्यानं करायचं काय? आलं का लक्षात? तुम्ही उलट सरकारचे आभार मानायला पाहिजे की बाबा जाऊ द्या, भाव वाढले नाही लोकांना दारू पिण्यापासून तुम्ही म्हणजे काहीतरी कार्यक्रम घ्यायला पाहिजे दारूबंदीसाठी. दारूनं किती संसार मातीत गेले, किती घरदार उघड्यावर आले, किती लेकरं बाळ उपाशी मारा लागले. पण ते दिले सोडून आणि तुम्ही दुसराच कार्यक्रम लावला. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? जर गावात दररोज नळ नाही आले, शौचालय जर बरोबर नसले, नाल्या तुंबलेल्या असल्या, पथदिवे जर नसले, अजून काही म्हणजे पांधन रस्ते असतील, शेतकऱ्याच्या समस्या असतील, त्या समस्यासाठी तुम्ही माझ्याकडे अर्ध्या राती या, अर्ध्या राती माझ्या घराचा दरवाजा वाजवा, मी उघडेल. पण हे असं दारूसाठी न फिरूसाठी न याच्यासाठी आपण तुमच्या पाठीमागे नाही. तुम्ही भलेही मला मतदान नाही दिलं चालते. हां, राजकारण मी काय पैसे कमवायसाठी राजकारणात आलो नाही. मला एक समाजसेवा करायची, गावाची सेवा करायची, देशाची सेवा करायची म्हणून मी राजकारणात आलो. आलं का लक्षात? तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. बाकी मी तर तुम्हाला ते काही देणार नाही तुम्हाला. हां, तर तुम्ही आता आपल्या गावात दारू भेटू नाही म्हणून मी एक ठराव घेणार आहे ग्रामपंचायतचा. हां, की कोणच दारू विकायची नाही आणि जे पिईल त्याला ग्रामपंचायत मार्फत दंड. हां, आणि दंड असा ठेवणार आहे की त्याला राशन भेटणार नाही, शासनाच्या कोणत्याच योजना भेटणार नाहीत. आलं का लक्षात? हां, त्याच्याशिवाय तुम्ही लोक वठणीवर येत ना. चला रे, आपणच आपलं पाहू काहीतरी. पहा, ह्या असा कारभार आहे आमच्या गावचा. हां, दारू बंद करायसाठी नाही, दारू चालू करायसाठी लोक येतात. म्हणजे किती लोक येते चित्र पहा बरं तुम्ही. आणि तुम्ही म्हणता ग्रामपंचायत सरपंच होणं लय सोपं आहे, लय सोपं आहे. अहो, काही सोपं नाही. नाही, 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 काही सोपं नाही. एक तर निवडून येताना पैसे खर्च करा, निवडून आल्यावर अशा लोकांना सोबत ठेवा. एक तर सोबत ठेवल्याचे ठेवले, त्याची कामं धंदे करा. नाही नाही, अवघड आहे, अवघड आहे, खरंच अवघड आहे.